वर्षा बंगल्यावर लष्कर नागरी सुरक्षेसंदर्भात समन्वय समितीची बैठक. राज्याचे नागरी संरक्षण संचालक सुद्धा उपस्थित राहणार. युद्धविरामानंतर आज भारत पाकिस्तान डीजीएमओमध्ये चर्चा. आज दुपारी बाराच्या दरम्यान होणार चर्चा. सीमावर्ती भागांमध्ये कोणत्याही प्रकारचा गोळीबार नाही. रात्री गोळीबार किंवा ड्रोन हल्ल्याच्या घटना नाहीत. जम्मूमध्ये तणावपूर्ण शांतता, अधिकाऱ्यांची माहिती. छगन भुजबळांनी घेतली मुख्यमंत्र्यांची भेट. वर्षा निवासस्थानी फडणवीसांसोबत चर्चा. भेटीचं कारण गुलदस्त्यात. फडणवीस आणि Sharad Pawar आज एकाच मंचावर येणार. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार. सहकाराचं सक्षमीकरण विषयावर परिसंवादाचं आयोजन. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज वर्धा दौऱ्यावर जाणार. आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाचं करणार उद्घाटन. प्रताप सरनाईक, अशोक उईके सुद्धा राहणार उपस्थित. मुंबई विद्यापीठाच्या नावाने बनावट परिपत्रक. परीक्षा पुढे ढकलल्याचा परिपत्रकात खोटा दावा. खोट्या माहितीला बळी पडू नका, विद्यापीठाचं आवाहन. नाशिक, संभाजीनगर, हिंगोलीला अवकाळी पावसानं झोडपलं. शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान. शेतकरी हवालदिल.